Amravati विभागातील आदिवासी आश्रमशाळाच्या शिक्षकांचं वेतन गेल्या काही महिन्यांपासून रखडलं होतं. वेतन रखडल्यामुळं शिक्षकांना आर्थिक त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भात शिक्षण संघर्ष संघटनेच्या अध्यक्षा तथा शिक्षक नेत्या संगीता शिंदे बोंडे यांनी शिक्षकांच्या प्रलंबित वेतनाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्याकडे केली होती. मंत्री उईके यांनी तातडीनं दखल घेत शिक्षकांच्या वेतनाचा प्रश्न सोडवला. 25 कोटी रुपयांचा निधी शिक्षकांच्या वेतनासाठी वितरित करण्यात येत आहे. संगीता शिंदेंकडून या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिवासी मंत्री अशोक उईके यांचे आभार मानण्यात आले आहेत.
ॲडव्होकेट प्रियदर्शनी अशोकराव उईके या उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ आपण भाजपा शिक्षक आघाडी आणि शिक्षण संघर्ष संघटनेच्या समन्वयाने एक मोठी प्रचार सभा आयोजित केली होती आणि त्या प्रचार सभेमध्ये जो वेतनाचा प्रश्न आहे, प्रलंबित प्रश्न आहे, तो पांढरकवडा प्रकल्पामध्ये अनुदानित आदिवासी आश्रमशाळेच्या शिक्षकांचा प्रलंबित प्रश्न होता आणि तोच प्रश्न मी व्यासपीठावरून आदिवासी मंत्री अशोकरावजी उईके यांना म्हणजे सांगितला आणि त्याची दाहकता एवढी होती की अशोकरावजी उईकेंनी ताबडतोब वरिष्ठांना आदेश दिले आणि आज त्याची फलश्रुती अशी आली की 25 कोटी हे वेतनासाठी हा निधी रिलीज केलेला आहे आणि त्यांचे वेतन आता उद्यापासून सगळ्यांचे होईल. हे देवेंद्रजींच्या नेतृत्वात असलेलं महायुतीचं सरकार आहे. नाहीतर राज्यामध्ये, देशामध्ये आपण अनेक सरकार बघितले. मी 15 वर्ष झाले शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि तुम्हाला सांगायचं आहे की असं होतं की आज कुदळी मारली आणि 10 वर्षानंतर त्याचं काम सुरू होईल, असे सरकार आपण बघितले. आणि पण हे महायुतीचं, भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे ते त्वरित, जसं आपण बोललो तसंच त्याच उद्देशाने त्वरित काम होणारं सरकार आपण बघितलं आहे आणि सगळ्या शिक्षकांना हा खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. अशोकरावजी उईके तत्पर आदिवासी मंत्री आहेत. मी त्यांचे आणि आदिवासी विभागातील अधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानते.